चला तर मैत्रिणींनो, मी आता चाललेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत 9, 9:30 वाजलेले आहेत आणि जाऊया. श्री गेलेला आहे काल आणि मी आता जाणार आहे. चला, सुट्टी आपली संपलेली आहे. आता आपलं रोजचं रुटीन आता चालू होणार. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ आहे तो मंगळवारचा आहे. मंगळवारी काय झालं तर हे आलेले होते संध्याकाळी कामावरून आणि सगळीच आम्ही जायचं म्हणून असं ठरवलेलं होतं. पण कपड्यांच्या बॅगा आणि आपण मांजराला पण घेऊन आलेलो, तर मांजर, कपड्यांच्या बॅगा आम्ही भोपळा वगैरे इथं घेतलेला घाऱ्या करण्यासाठी. त्यामुळं कसं झालेलं तर सगळं साहित्य एवढं झालं की म्हणजे बसायला जागा होईना गाडीवर. म्हणून म्हटलं मग श्रीला घेऊन तुम्ही जावा आणि मी सकाळी येते. मग ती दोघं गेली सगळं सामान वगैरे घेऊन मंगळवारी. आणि मग मी सकाळी म्हणजे बुधवारी सकाळी गेलेले आहे कागलला. माझं मी सकाळी मग एसटीनं येते म्हटलं, कारण सकाळी हे कामाला जाणार होते, त्यामुळे श्रीजवळ कोणच नव्हतं. मग म्हटलं सकाळी मी लवकर येते, तुम्ही जावा, कारण यांची फर्स्ट शिफ्ट होती. आणि त्यानंतर मग हे गेल्यानंतर मी आणि आई गावात आलेलो. एक स्वामी दुकान आहे, तिथं सगळं पूजेचं साहित्य खूप छान मिळतं म्हणाली ती. मग मला देवांना डोळे वगैरे घ्यायचे होते म्हणून आलो. तर हा रोड आहे तो शाहू पुतळ्याजवळचा रोड आहे. म्हणजे शाहू पुतळ्यापासून हा रोड सरळ शिवाजी पुतळ्याकडे म्हणजे स्टँडला जातो. आणि ही आहे भाग्यरेखा टॉकी. ज्या इचलकरंजी आसपासच्या किंवा इचलकरंजीतल्या ताई असतील त्यांना नक्कीच माहिती असणार. आणि ह्या रोडला आपण कधी आलेलो नव्हतो, त्यामुळे मी थोडक्यात तुमच्यासोबत ते शूट केलेलं आहे की हा रोड कसा आहे, काय आहे ते. आणि मी मगाशी मंदिर दाखवलं, ते सोन्या मारुती मंदिर आहे. आम्ही ज्यावेळी लहान होतो त्यावेळी हतका वगैरे खेळायचो, तर हतक्याचं विसर्जन वगैरे आम्ही इथंच येऊन, इथं एक विहीर आहे, त्या विहिरीत येऊन ते हतक्याचा जो कागद असतो किंवा आपण ज्या माळा घातलेल्या असतात 16 माळा, त्या रोज वेगवेगळ्या प्रकारच्या माळा घालायच्या असतात हतक्याला. तर त्या सगळ्या माळा ते विसर्जन आम्ही इथं करायचं आणि मग जेवून वगैरे जात होतो इथं, किंवा नाश्ता वगैरे करून जात होतो. खूप छान वाटायचं, बालपण ते बालपण असतं. आणि हा रोड आहे तो शिवाजी पुतळा म्हणजे स्टँड, जे इचलकरंजीचं स्टँड आहे बघा, तो चौक आहे हा. आणि इथून पुढे जो रोड जातो खाली तो राणीबाग आणि गांधी पुतळा इकडे जातो. तर आम्हाला जायचं होतं धान्याच्या होळीला, म्हणजे जवळजवळ मला वाटतं ते गांधी पुतळा थोडासा पुढं राहतो, त्याच्या अलीकडं धान्याची ओळ आहे, तिथं आम्हाला जायचं होतं. तिथून खाली गेल्यानंतर ते स्वामी दुकान आहे, छान आहे दुकान. माझ्याकडे सगळ्या वस्तू अवेलेबल होत्या, आईकडे पण होत्या, त्यामुळे दुसरं काही घेतलं नाही. पण सगळ्या वस्तू एकाच ठिकाणी मिळतात, त्यामुळे आपल्याला इकडे जा तिकडे जा असं काय करावं लागत नाही. आणि मी फक्त तिथनं देवांना जे डोळे मी लावलेले आहेत बघा मंदिरामध्ये, ते डोळे दोन घेऊन आले. 30 रुपयाला जोडी दिलं त्यांनी, 60 रुपयाचे 4 डोळे मी घेऊन आलेले आहे. तोपर्यंत आईची मैत्रीण तिला गाठ पडली आणि ती बोलत चाललेली. आणि महाराणा प्रताप यांची इथं मिरवणूक होती गावामध्ये. जनता बँकेच्या बरोबर समोरच्या साईडला मिरवणूक चालू होती, त्यामुळे खूपच असं ट्रॅफिक जॅम झालेलं. संध्याकाळच्या वेळेस फिरायला जाणं खूप छान वाटतं. दुपारी उन्हात किंवा सकाळी असं नको वाटतं, संध्याकाळी कसं निवांत असतं, त्यामुळं फिरायला वगैरे काहीही वाटत नाही. आणि जनता हा चौक आहे तो जनता बँकेचा आहे, कल्लाप्पा आवाडे जनता बँक, त्या बँकेचा हा चौक आहे. बँक पण इथं समोर आहे, हे पहा. त्याच्याबरोबर समोर ही मिरवणूक होती. आणि इथून ह्या लाईनला पूर्ण अशी कपड्यांची वगैरे दुकानं आहेत, कपड्यांची असतील, भांड्यांची असतील, इथं खूप मोठमोठी दुकानं आहेत. आणि हे आहे बघा स्वामी दुकान.
तिच्या वर्गात नाहीये तो, तिच्यापेक्षा लहान गटात आहे.
तिच्या वर्गात नव्हता, आता एक वर्ष गॅप पडला.
एक वर्ष गॅप पडला.
हे शंख वेगळे आहेत बाई.
ते तिला विचारायला येणार होतं, त्याच्या म्हणजे हाय का त्या शाळेत
आणि काय
तिथंच आहे.
जाऊन
बहुतेक जाऊन येऊन करायला.
दोन द्या की.
नाही वाटत.
एक म्हटलं ना तुम्ही.
नाही, हॉस्टेलला राहतोय म्हणे, बट आठवड्यातून
नाही, मी रुपेरी द्या म्हटलं. हो. म्हणजे
छान आहे की.
एकदा येतोय.
बिर्याणी स्वस्तिक आहे का?
नाही, आठवड्यातून एकदा घरी येतोय.
हा.
शिकवतो की ओम नमः शिवाय.
नाही असं.
ओम नमः शिवाय नाहीये, चंद्र वगैरे आहे.
आहे. हा, किती आहे बघा तुमच्याकडे, मी नेतो.
चंद्र आहे.
मोठाच आहे किती वेळा?
रामभाऊ काका, एक सेकंद बाहेर या.
हा, ठीक आहे. हे बघा, ते काम सुरू आहे.
हे कसं का पाहिजे?
केसर कसं?
जरा टाकायचं नाही, टाकायचं नाही.
श्रीयंत्र मला तिथं वेगळंच दिसलं. खरं खाली त्यांनी पूर्ण असं प्लॅस्टिकमध्ये कवड्या वगैरे पॅक केलेल्या आहेत आणि त्याचं आसन बनवलेलं आहे आणि त्याच्यावर श्रीयंत्र ते स्थापन केलेलं आहे. छान होतं श्रीयंत्र. किती 2000 काहीतरी त्याची किंमत त्या सांगितल्या. आणि मिरवणुकीमध्ये बायकांनी बघू शकता तुम्ही साड्या वगैरे नेसून, म्हणजे पारंपरिक पद्धतीने मिरवणूक होती.
देवघरामध्ये खूप देव झालेले आहेत आता, त्यामुळे आता देवांची संख्या मी तर काय वाढवणार नाही आहे. कारण की कसं होतं, उगाचच जास्त देव जर आपण म्हणजे घेतले तर त्यांची व्यवस्थित पूजा वगैरे स्वच्छता वगैरे होणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर उगाच आवडलं म्हणून आणायचं आणि पूजायचं, त्याला काय अर्थ नसतो. मग आम्ही जाताना चालत गेलेलो, घरापासून जवळजवळ त्या धान्याच्या ओळीपर्यंत चालत गेलेलो आणि मग भूक लागलेली म्हणून मग इथं राजू चाट सेंटर आहे बघा राणेबागेच्या थोडंसं पुढं, तर तिथे येऊन मग आईनं आणि मीनं रगडा खाल्ला. आणि हे आहे इचलकरंजीचं स्टँड. संध्याकाळी 8:30-9 वाजता स्टँडवर कोणीही नसतं बघा, एकदम सामसूम. एसट्या पण नसतात आणि कोणीही नसतं, त्यामुळे एकदम सामसूम वाटतं. मी स्टँडच्या आतून जाऊन ते शूटिंग केलेलं आहे आणि खूप पाय दुखत होते, मग त्यामुळे आम्ही काय केलं, रिक्षा केली आणि घरी आलो. कारण आता चालण्याचा स्टॅमिना पूर्ण संपलेला होता, म्हणून म्हटलं आईला रिक्षा करूया आणि घरी जाऊया. आमचे बघा
ए सात बांधू काय?
बास घे बांध.
सात आहे तो आहेत ना बर.
तुम्हाला ग किती आहेत? रात्रीच नाही आहे काय?
चार पाच आहे बाजार. बस झालं चार पाच.
काय भाजी केल्यास आई?
झुणका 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 काय वाटत नाही.
मी जायलो कसं वाटत नाही तुला?
आणि 4 दिवसांनी
नाही आलो तर
आता का बारकायचा नवीन नांदायचा चाललायचा.
मग नवीन नांद्या जाताना तेवढंच वाटतंय व्हय काहीतरी.
चालेल चालेल की आता म्हातारा झाला, तुम्ही बी झाला आम्ही बी झाला.
मग आता काय वाटत नाही?
काय आता याला कशात नाही येणार गे?
पिशवी तुझी तुझ्या जवळची पिशवी, हा तुझ्या जवळच्या पिशव्या डबा सगळं आमचंच की. हा
चाकू कुठं आहे ग तो हिरवा
कशाला चाकू? आणि
कापायला?
मी गेल्यावर तू कापा कापी कर की काय करायचं ते.
कापा कापी
धनश्री.
ओ चला.
हा चला, बाय बाय.
त्यांचा अभय येऊस तर का दे बाई. अभय आला की त्यांचा मग अभय आला की त्यांचा त्यांचा अभय पळतोय सारखा. होय का नाही? अभय पळतोय सारखा. अभय इकडे, अभय तिकडे चल. इकडे कुठं काय ठेवले आणि वा खाली जरा आता माझी कंबर वाकण झाली.
कशानं?
एकसारखं उभा राहिलो नाही मग.
तू म्हातारे का मी म्हातारे?
तू म्हातारे धर बाई. कुंकून हळद एका जागी लावून घेतले रे.
एका जागीला आले.
थांब थांब.
जाऊ काय? चला तर मैत्रिणींनो, मी आता चाललेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत 9, 9:30 वाजलेले आहेत आणि जाऊया. श्री गेलेला आहे काल आणि मी आता जाणार आहे. चला, सुट्टी आपली संपलेली आहे. आता आपलं रोजचं रुटीन आता चालू होणार. आणि त्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा म्हणजे बुधवारी सकाळचा आहे. मी निघत आहे कागलला आणि आईनं चपात्या वगैरे बांधून केलेल्या होत्या. ही पंचगंगा नदी आहे इचलकरंजीची. खालच्या फुलावरून गाडी जाते. इचलकरंजी नदीला दोन फुलं आहेत, एक खालचं फुल आणि एक वरचं फुल, म्हणजे लहान फुल आणि मोठं फुल. हे जुनं फुल आहे. सगळ्यात आधी हा एकच फुल होता, नंतर ना तो वरचा फुल बांधलेला आहे आणि मध्ये पाऊस पडल्यामुळे नदीला पाणी फुललं आहे आणि नदीवर सगळ्या देवांची मंदिरं आहेत. तर मैत्रिणींनो, असा छोटासा ब्लॉग आजचा होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आता इथून पुढचे ब्लॉग तुम्हाला कागलचेच येणार आहे. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.